हा हॅलो नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी निघालोय जय जय स्वामी समर्थ या सिरियलच्या शूटिंगसाठी आणि माझा सातचा कॉल टाईम आहे. आता सहा वाजून चाळीस मिनिटे झालेत आणि तरी मी चालत निघालोय, कारण की मला जवळचंच लोकेशन आहे. डेली मला बघायला गेलं तर हार्डली दहा मिनिटं लागतात, त्यामुळे चालत निघालोय आणि मजा येते. सकाळचं असं मस्तपैकी सुंदर असं वातावरण आहे. चला तर भेटूया सेटवर. काय करते? चल येते का? काय भारी वेगवेगळ्या रंगाची फुलं आहेत बघा, मस्त. आज फायनली सेटवर पोहोचलेलो आहे, तर चला आतमध्ये जाऊया. श्री स्वामी समर्थ. सकाळचं सुंदर असं वातावरण. तर गाईज ही आहे कॉस्ट्युम रूम. आता इकडे द्रेश दादा माझा कुर्ता रेडी करतायत. इकडे असे सगळे आर्टिस्ट लोकांचे कपडे असतात. ही आहे आपली रूम. चला
तर फायनली रूममध्ये आलेलो आहे आणि हा आहे कालचाच कॉस्ट्यूम, कारण की आज कंटिन्युटी असल्यामुळे हाच कॉस्ट्यूम मी पहिल्यांदा घालून रेडी होणार आहे. चला तर रेडी होऊया आणि आपल्या डेली रुटीननुसार आपली कामं आपण स्वतःच करत असतो. तर मी आता रेडी होतोय आणि बऱ्यापैकी माझं काम झालेलं आहे आणि आता मी फेटा बांधतोय. चला तर माझा आता फेटा पण बांधत होत आलेला आहे आणि आता फेटा बांधून जवळजवळ झालेला आहे आणि आता मी सेटवर जाणार थोड्या वेळात.
तर मी रेडी झालेलो आहे आणि आता थोड्याच वेळात नाश्ता करण्यासाठी सेटवर जाणार.
आजचा आपला नाश्ता आहे मिसळपाव. इकडे चहा रेडी होतोय, मी ब्लॅक टी घेतली आहे.
तर आता माझा नाश्ता करून झालेला आहे आणि सकाळ सकाळी सेटवर अक्षय दादा म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके स्वामी, स्वामींचा सीन लागलेला आहे आणि थोड्याच वेळात आमचे कालचे जे बाकी आहेत क्लोज ते. अरे बाबा, माझेच व्हिडिओ बघतायत ही लोक, हिंदी भाषिक असूनही मराठीचे व्हिडिओ बघतायत. त्यांना कळते नाही कळते, कितपत कळते काय माहीत नाही, पण भारी आहे. पडव्याचे सीन शूट करायची तयारी चालू आहे. तुम्हाला दाखवतो कशी चालू आहे गुढीपाडव्याची सीन शूट करण्याची तयारी. चला तर बघूया.
इकडे आर्ट डिपार्टमेंट म्हणजे सेटिंग बॉईज गुढीपाडव्याची तयारी करत आहेत. इकडे कलश असेल, रांगोळी असेल, गुढीपाडव्यासाठी लागणारी साडी असेल, सगळं तयारी करून झालेलं आहे आणि आता थोड्याच वेळात सीन लागतोय.
साडी छान दिसते तुला,
हम्म. जे सेटवर अं, सगळ्यांपेक्षा हे भारी आहे.
भारी आहे,
म्हणजे ह्यांना ना डोक्यात काय आहेत काय नाही सगळं माहिती आहे. म्हणजे म्हणजे प्रॉपर्टी कुठे ठेवली आहेत किंवा कुठे नाही ते सर्व माहिती आहे.
सगळं माहित असतं ना टायमाचं.
मग एक नंबर माणूस आहे ते, माझी आयटम आहे ते.
त्याची तयारी चालू आहे. सगळे गुढीपाडवा म्हणजे शूटिंग करणार आहेत. शूटिंग म्हणजे अजून चालू नाही, तयारी चालू आहे. सीन लागलेला नाही अजून. आमची क्लोज कटिंग आहे. तर असे गावकरी बसले टाइमपास करत मोबाईलमध्ये.
बघा, प्रत्येकांच्या हातात मोबाईल आहे, मी एकटाच बिना मोबाईलचा आहे ना. गुढीपाडव्याचे सीन असल्यामुळे मी आता चेंज करून आलेलो आहे. हा आहे माझा आजचा दुसरा चेंज. सकाळी कालचे सीन बाकी असल्यामुळे त्यामध्ये बरेच शूटिंग केलेली आहे.
तर गायज, हा एपिसोड तुम्हाला लवकरच कलर्स मराठीवर आपल्या सर्वांची लाडकी मालिका आहे जय जय स्वामी समर्थमध्ये तुम्हाला बघायलाच मिळेल. तर बघत राहा जय जय स्वामी समर्थ. आणि इकडे स्वामींचा सीन चालू आहे. इकडे प्रतीक दादा आणि आर्ट डिपार्टमेंटमधील सेटिंग बॉयज, इकडे आपला ऍक्टर महेश, हे सगळे रांगोळी काढण्यात बिझी आहेत.
नको नको, काढा काढा, नको रे, नको नको.
आणि आमच्या सेटवर किती घोळामेळीचं वातावरण आहे बघा.
वा वा वा, सगळे कलर भरण्यात busy आहेत रांगोळी काढण्यात.
इकडे आपले can फाट्या हे कॅरेक्टर करणारे अमीर दादा पण आलेत आणि आपली अंजली पण रांगोळी काढण्यास मदत करते आणि आपला मेकअप दादा सचिन आणि त्यानंतर आपला सेटिंगमधील दादा, हे सगळे मिळून रांगोळी काढतायत. आणि रांगोळी खूप छान पद्धतीने काढलेली आहे आणि ही डायरेक्ट ही प्लेट उचलून ते ठेवणार आहेत. आणि आता थोड्याच वेळात स्वामींच्या मठामध्ये सीन असणार आहे गुढीपाडव्याचा. आता त्या सीनची रीडिंग चालू आहे. आता सगळे आर्टिस्ट बसून सीन रीड करतायत आणि थोड्याच वेळात आपण मठामध्ये जातोय ना. आता मठामध्ये रामाचार्य आणि गयाबाई यांचा फोटोशूट चालू आहे. गाईज, मठामधला सीन कंप्लीट झालेला आहे आणि आता थोड्याच वेळात आपला लंच ब्रेक होतोय. तर चला, मी आता जेवणासाठी जातोय.
तर आजचं आहे जेवण वरण भात, चपाती, सलाड, पापड, सुकी भाजी, चवळीची आमटी. चला तर जेवण करू.
इकडे आम्ही गावकरी आणि स्वामींचे सगळे भक्त स्वामींचे असं स्वागत करतात असा सीन होता, तो कंप्लीट झालेला आहे.
तर गाईज, आमचे आज दोन सीन कंप्लीट झालेला आहे. इकडे आहे अक्षय,
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
सगळ्यांचे आमच्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष सहर्ष स्वागत. तर कसे आहात तुम्ही सगळे? ऑफकोर्स खूप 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 चांगले असणार, आम्हाला माहिती आहे. तर आम्ही इकडे आलो होतो, बोर झालो होतो तिकडे बसून. वैभवला म्हणलं हां बोर मी दोन सीन करून तिसऱ्या सीनची वाट बघतोय, पण काय लवकर लागत नाहीये.
अरे सीन केले तरी आपण बोर. हा बोर कसं झालं?
तर आता आम्ही इकडे आलोय, म्हटलं वैभवला बोललो चल थोडी गंमत जम्मत म्हणजेच इंस्टाग्रामवर रील बनवूया. तर वैभव आला आहे इकडे घेऊन.
आणि आम्ही आता रील शूट करणार आहे. तुम्हाला ते लवकरच बघायला मिळेल आमच्या इंस्टाग्राम I डीवर.
यूट्यूबलाही लवकरच पोस्ट करणार आहे नवीन नवीन सगळ्या रील उद्यापासून.
लवकरच नाही रे, उद्याच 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 उद्याच.
तर आमच्या चॅनेलला लाईक करा
शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका,
आणि सबस्क्राईब करा आणि करा, कारण तुमच्या सपोर्टशिवाय आम्ही काय नाही, आम्ही आहोत हे फक्त तुमच्या.
तुमच्यामुळेच.
ओके.
असंच प्रेम आणि सपोर्ट राहू द्या. चला तर आम्ही आता रील करतोय. Bye bye.
तर गायज, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा आणखी नवीन एका अशाच व्लॉगमध्ये. तर धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.